Maharashtra YouTube family, Aditya Wakchaure YouTube channel तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आईला बापरे, लय जोरात लागलं भीतीला हात हात करताय. आणि कारण की सॉरी, माझे ब्लॉग येत नव्हते चांगले, दहा दहा आठ दिवस येत नव्हते, कारण की माझ्या पाठीमागे इतके हाल झाले होते, मी नाही सांगू शकत मी किती मला काय काय लागलं, काय काय झालं काम मी सगळं सांगेल तुम्हाला. पण आता मला उशीर झाला आहे म्हणून जातो कामाला. चला, नाश्ता तर केला आहे, चला बघत जाऊया. मग कामावर आलं मस्त की काम तर चालूच रोजचं आहे, पण काम तर चालूच आहे, डेली काम चालू. चला मग बघूया नंतर बाकीचं काय बघूया. पूर्ण सगळं झाले, काम तर झाले मला. आणि एक जण दादा मला म्हणे, काय आधी दादा, आधी भाऊ, तू नुसता ब्लॉग काढतोय, कामावर येतो जातो, गाडी खाली केली, आता बघा काय करतोय कुठं. अरे नाही दादा, सगळं असतं त्यात बोलण्यासारखं. तुम्ही तसं बोलून मला वरून बोलला ब्लॉग नको काढत जाऊ तू. जाऊ दे, मी नाही ऐकणार त्याचं, मनावर नाही घेणार. आता मस्त की झाले सगळं काम बिम वगैरे. किती वाजले? दीड वाजले बघा, दीड वाजून गेले. एवढं उशीर गाड्या बिड्या खाली केल्या, भरायला आल्या. काय सचिन भाऊ त्यांचं काम चालू होतं बघ तिथं, जसं काय ते सोफा बिफा खाली पडेल. मला आता मी म्हणलो झाडून घ्या, मग मस्त दोन वाजता जेवायला बसूया. कारण अजून सांगायचं होतं तुम्हाला, ब्लॉग तर काढलं नाही कारण आहे, काढ ब्लॉग का काढले नाही त्याचं कारण आहे, कारण की इतकं काम होतं मी नाही सांगू शकत. कामामध्ये मला काय काय लागलं, कसं काय काय झालं मी तुम्हाला सांगेल नंतर. काय झालं होतं का, मी किती काय काय लागलं मला, कुठं कसा पडलो तुम्हाला सांगेल मी सगळं. आता सध्या झाडून घेतो का आवरून घेतो पटापटा. हो, असा धरा की कॅमेरा धरायचा ना हात दुखतो, गरम पण लय होते. आणि आमचं गोडाऊन तर पूर्ण फुल आहे, चांगलं हे चालू आहे, सारी कस्ट कस्टमर चालू आहे, गिऱ्हाईक चालू आहे, गर्दी आहे. आणि एक जण म्हणे काय बोलतो काय समजत नाही आम्हाला, असं एक कमेंट आली होती. मी वाचतो कमेंट, रिप्लाय नाही देत, जाऊ द्या. मस्त की घेतो माझं आवरून, झाडून घेतो. झाडून गेले की जेवण बिवण करतो आणि तुम्हाला नंतर सांगेल मी कुठं पडलो आणि मला किती लागलं होतं हातापायाला, किती दुखत होतं माझं. तरी पण मी कामाला यायचो, तुम्हाला सांगेन नंतर. चला बघूया. तुम्हाला सांगायचं होतं मी कसा पडलो त्या दिवशी, कुठं लागला मला दाखवतो तुम्हाला, बघत जा. दोन वाजले, जेवायचं आहे पहिलं, हे बघ जेवायचा टाईम झाला, बाकीचे बसले जेवायला. दाखवतो कसा पडलो त्या दिवशी ना मी हे गाद्या नाही काय गाद्या खाली उतरलो होतो, एक पण गाडी नव्हती, गाद्या लावत होतो, गाद्या लावत होतो का मोकळ्या जातो इथं काय सांगता येईना. त्या गाद्या लावत होतो, लावत झाल्या सगळ्या. आणि मला वरती यायचं होतं, वरती यायचं होतं, काय सांगू, वरती यायचं होतं, काय दिसतं का नाही ते, वरती यायचं होतं मला. आणि तो मार्बल आहे ना, वर चढता चढता मग मी कोणालाच आवाज दिला नाही, मी तर माझा वर अशी उडी खायला गेलो. तो मार्बल असतो ना तो तसं ग्रेनाईट, तो गपकन इथं होटायला लागला असं. मी जाऊन खेटून उडी खाल्ली, गपकन लागला. ह्यो दात ना असा घुसला डायरेक्ट, <laughs> इतकं त्रास, इतकं रडलो ना मी, नाही सांगू शकत. कोणाला आवाज पण दिला नाही. नंतर मग स- आवाज दिला, म्हणलं मला वरती यायचं. मग मी वरती गेलो. मग नंतर परत दुसऱ्या दिवशी, आता बरं झालं, आता काही नाही, काही लावलं नाही ते मी त्याला, ते आपोआप बरं झालं. मी काय मला लागलं ना जखम बिकम जाईल, मी कधीच काय लावत नाही. मी आपोआप माझी जखम बरी होऊन जाते. काय माहीत नाही कशी काय बरी होती, किती मोठं लागलं तरी आपोआप बरी होऊन जाते जखम माझी. परत दुसऱ्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशी मी ना मोबाईल चार्जिंग लावायला गेलो, माझा चार्जिंग लावला आणि बघितला असता ना तो तो गाद्या लावला तर एक साईडला खड्डा होता. मी त्या खड्ड्यामध्ये इतका घाण पडलो ना, नाही सांगू शकत. हे माझं असं तोंड फुट्टा फुट्टा वाचलं. मी माझ्या असा याचा हात एका बारबावर ठेवला, दोन्हीचे दोन्ही हाताने सपोर्ट केला, पण माझ्या साईडच्या मांड्या पूर्ण घासल्या इतका. आणि माझा हात अशी मुरगाळली दोन्हीचे दोन्ही, नाही सांगू शकत. इतका ब्लॉग काढत नव्हतं तर माझ, कारण की काढत नव्हतं, काम लय होतं ना, मी लय थकायचो म्हणून काढत नव्हतो ब्लॉग. नाही सांगू, इतकं लागलं ना की तुम्हाला सांगतो बरं का, मला इतकं लागलं ते. तरी पण मी त्या दिवशी काम केलं, गाड्या भरल्या, गाड्या होत्या भरल्या तरी काम केलं. काही नाही, आता जेवण करतो, चला बघूया, बघत जा. लय दिवसांनी जेवताना व्हिडिओ घेतो, म्हणजे लय दिवसांनीच व्हिडिओ काढतो. या मग जेवायला बसले सगळे, अनिल बसलाय तिथं, बाकी तिकडे बसले जनता, तो इकडे काढतो बघ, कार्टून बघतोय. या जेवायला मग काय भाजी काय माहिती, कोणत्या शेंगा काय माहिती, मेथी आहे, गवारच्या शेंगाची भाजी. या मग जेवायला. मग जरा गाडी धुवायला आलो, लय दिवस झाले गाडी धुतली नाही म्हणून गाडी धुवायला आलो, गाडी लावली. आता त्यांचं काम चालू करून धुवायचं. खंडोबाला म्हणलो आलो खंडोबा मी पाच मिनिटात गाडी धुतो, चला मग बघूया. आलो गाडी मस्त की धुवून बघा, लय दिवस झाले धुतली नव्हती पण आज धुतली, भारी वाटलं. चला बघत जा. म्हणून ह्या ठिकाणी सगळं काम झालं, म्हणजे काम झालं नाही, गाड्या भरून झाल्या दनादन. अनिल बघा मस्त की फुलं बनवते, एकदम मस्त कार्यकर्ता, एकदम भारी. मंदिर बनलं होतं त्याने, मंदिर घरी येऊन गेला तो, एकदम भारी केलं मस्त की. आता बोर गोडाऊनचा हाल बेकार झाले. बघा इथं रील्स बघतोय वा, पुट्टे बिट्टे इकडे तिकडे. खंडोबाचा फोन चालू आहे कोणाचा रे. चला काय नाही, बघत जा. आता एक सोफा दिला लावायला शोरूमला, बघा तिथं काय नाही चालू मस्त का आवरलं, तोंडात पाय दुखले, डोळे दुखू राहिले हो. हे बघ किती भरून ठेवले नुसते बुकिंग, एवढे कपाट आहे द्यायचे शाळेंचे बुकिंग आहे, कारण की आता लग्न सीझन संपले की लगेच शाळेचं सीझन चालू होणार आहे. चालू असतं कंटिन्यू काम, काम चालू असतं. काय नाही, आता मस्त काय आवरले, थोडं नाश्ता येईल, पण नाश्ता नाही करणार मी, घरी घेऊन जाईन. सध्या म्हटलं वजन कमी करायचं आहे थोडं पोट, पण डाएटवर आहे सध्या मी. मित्रांनो आता निघालो आम्ही, ही गाडी भरली जस्ट.
इथं बबलू चालला घरी. नऊ वाजले आम्हाला, आज लय उशीर झाला बघा, नऊ वाजले. चला मग जातो मस्त की घरी, बघूयात जा. मित्रांनो, आता आलो घरी मस्त की आता बरं वाटतं, कारण की घरी आल्यावर बरं वाटतं. कामाचा थकवा निघून जातो मस्त की. आता आंघोळ करतो. किती सव्वा नऊ वाजले आज यायला, नऊ वाजता सुटला आणि सव्वा नऊ वाजले. चला आंघोळ करतो, एक तर डोळाले दुखू राहिला माझा. चला बघत जा. मित्रांनो, झाली माझी आंघोळ वगैरे. इथं बघू शकता नवरा बायकोचं प्रेम. आजी बाबाला आले आमच्या घरी, लय दिवस झाले, पाच सहा दिवस झाले. आजी बाबाचे हात पाय दाबून देऊन राहिले बघा मस्त की. याला म्हणत्या बायकोचं प्रेम, काय भारी मस्त. माझी तर आंघोळ बिंघोळ झाली मस्त. आता जेवण करायचं थोड्या वेळाने, जेवण करेल. किती वाजले आज? उशीर झाला थोडं जेवायला, अकरा वाजले. काय नाही, बघत जा. आणि तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईबर आणि बेल आयकन क्लिक करायला अजिबात विसरू नका. आणि नवनवीन व्हिडिओ येत जाईल, बघत जा, सपोर्ट करा. लवकरच सहा हजारचा सबस्क्रायबर होईल माझे, लवकर अजून होईल टेन के लवकर करा. आणि काय नाही, चला बाय.